प्लॉट फक्त 6,49,000 रुपयामध्ये, ते सुद्धा एकदम निसर्गरम्य वातावरणात.
निसर्गरम्य अशा वातावरणात तुमच्या स्वप्नातल्या घरासाठी सर्वोत्तम ठिकाण म्हणजे श्री साई डेव्हलपर्स निर्मित लक्ष्मीनारायण पार्क. सुरक्षित गुंतवणूक, तुमच्या स्वप्नातल्या घरासाठी उत्तम अशी जागा आणि तुमच्या उज्ज्वल भविष्याची 100% खात्री देणारे आपले हे प्लॉट्स. इथे आहेत नियोजित आर झोन मधील 1 ते 11 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट्स. आपल्या या प्लॉटमध्ये आहेत सर्व अत्याधुनिक सोयी सुविधा, म्हणजे वास्तुशास्त्रानुसार गृहरचना, ट्री प्लांटेशन, डिमार्केशन, ड्रेनेजची सोय, 24 तास पाण्याची सोय, 24 तास लाईटची सोय. मग वाट कसली बघताय? घ्यायलाच लागतात आपले हे प्लॉट्स. आपल्या या प्लॉट पासून शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, त्याचबरोबर शिरूर बस स्टँड या सर्व आहेत अगदी हाकेच्या अंतरावरती. नगर पुणे हायवे पासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आहेत आपले हे लक्ष्मीनारायण पार्क.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच संपर्क करा आणि तुमचा स्वप्नातला प्लॉट बुक करा.
मग येताय ना ज्ञानगंगा इंग्लिश मीडियम स्कूल जवळ, जांभळीमळा, बाबुराव नगर, शिरूर.